कार्यक्रमाला मी सुरुवात करतो.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
या इथं पुढे. नाही नाही
नाही.
हा, त्यांना
या बेटा.
या शाळेचे प्रश्न आपल्या भागातील या गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात आणि त्यांचा जो शैक्षणिक आणि सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जे योगदान राहिलेलं आहे ते भरीव योगदान आहे. त्यांनी आपल्या विद्यालयामधील एकूण विद्यार्थी चौसष्ट या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांकरता त्यांनी या पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या विद्या विद्यार्थ्यांकरता सर्व विद्यार्थ्यांकरता ट्रॅकसूटचं म्हणजे गणवेश वाटप या ठिकाणी आपण करणार आहोत. तर त्यांचं जे शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं जे योगदान आहे ते खूप मोलाचं आहे आणि मी त्यांचं तर ऋणी आहे. ज्या ज्या वेळेस मी या शाळेसाठी ज्या काही गोष्टी मागितल्या तर त्यांनी कधी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही सर तुम्हाला ह्या गोष्टी मी सर्व देतो. तसं त्यांनी शब्द दिला होता की एक एक महिन्याचा कालावधी द्या मला, मी सर्व मुलांना पंधरा ऑगस्ट या दिवशी गणवेशाचं वाटप करतो. तर या ठिकाणी त्यांनी गणवेश सुद्धा आणलेले आहे. तर असं खूप मोठं काम किंवा या ठिकाणी योगदान हे आपल्या शाळेसाठी नेहमी देत असतात. तसेच हॉलमधील जे बारा पंखे ते सुद्धा त्यांनी आपल्या विद्यालयाला दिलेले आहेत. तर असे भरीव योगदान या ठिकाणी ते नेहमी देत असतात. तर मी पुन्हा एकदा त्यांचं विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत करतो.
राकेश महाडिक सर हे आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
धन्यवाद सर. मनोगत व्यक्त करायला मी एवढा काय मोठा काय माणूस नाही आहे, कारण का शेवटी सर बोललेत, गुरुवचन बोलल्याच्या नंतर आपण छोटे असतो, शेवटी ते गुरु आहेत. सरांना पण तेवढं सांगतो. आणि पुणे शिरोली गावातली आणि शिरोली हायस्कूलचे सगळे शिक्षक वर्ग तसेच आपले सगळे पाल्यवर्ग यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी मला एवढा मोठा हा मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. बाकी सर, आमची जी सेना आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, म्हणजे आमच्या राजसाहेबांचं बोधवाक्य आहे, कुठलाही विद्यार्थी हा अशिक्षित राहिला नाही पाहिजे. तो त्याला काय लागणाऱ्या वस्तू असतात, गरजा असतात, त्या नेहमी पुरवल्या जातात. त्यामध्ये आमची जी सेना आहे महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी सेना, आम्ही नेहमी विद्यार्थ्यांसाठी इथेच नाही मुंबईला पण आम्ही धावत असतो. कुठली शाळा असेल, त्यांचे कोणाचे काही प्रश्न असतील, कॉलेजचे काही प्रश्न असतील, ते पण आम्ही कोणाला ॲडमिशन होत नाही ते पण आम्ही पूर्ण करतो. कारण शेवटी राजसाहेबांचा एक विचार आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि हा आता तो व्यासपीठ नाही आहे बोलण्याचा, शेवटी शिक्षा शालेय आहे, त्यामुळे मी ते काय एवढं राजकारणाचं बोलत नाही. पण सरांचा मी खूप आभार मानतो की त्यांनी मला हा मान दिला, सन्मान दिला. आणि माझे हे कर्तव्य होतं, शेवटी मी पण एका शाळेतून पुढे गेलेलो आहे आणि शाळेची तळमळ ही प्रत्येकाला असली पाहिजे. मी सर्व जे विद्यार्थी आहेत सर्व सांगतो, तुम्ही भले तुम्ही इथून पुढे मुंबईला गेलात कामासाठी, धंद्यासाठी, पण ज्या आपण शाळेत शिकलो तिला कधीही आयुष्यात विसरता आलं नाही पाहिजे. कारण ह्या शाळेमुळे आपण मोठे होतो, आपलं नाव लौकिक होतं आणि शाळा तशीच आपले आई वडील यांचंही नाव तेवढंच उज्ज्वल करायचं. आजकाल काय होतंय, मुलगी मुंबईला गेली किंवा मुलगा मुंबईला गेला, थोडंसं तिकडचं राहणीमान असतं ते वेगळं असतं. शहरातलं राहणीमान आणि गावठी राहणीमान खूप फरक असतो. आपल्या तिकडचं काय माहिती नसतं, त्यामुळे काय तिकडे आजकाल आपण बघत असाल की बऱ्याच मुलींना असं फसवलं जातं. मुलींना माझी विनंती आहे की कुणाच्याही ह्याला बळी पडू नका. आपलं शेवटी झाशीची राणी जशी जयी झाल्या तसे तुम्हीही करा आणि शाळेचं नाव लौकिक कराल ते तर तुम्ही गुणवंतामध्ये आणणार. शेवटी तुमचा शिक्षक वर्ग आहे तुम्हाला शिकवणारा, त्यांच्या त्यांचे जे मार्गदर्शन तुम्हाला नेहमी मिळतातच, त्यांचं विचार तुम्ही ते घ्या आणि पुढे व्हा. शेवटी तुमचे काय ते ध्येय असतं प्रत्येक मुलाचं की मला मोठ्यापणी हे व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, काही तुमच्या ज्या मनात असेल त्या तुम्ही पूर्ण करा. शेवटी कसं पाल्य बोलतो की माझा मुलगा पोलीस बनला पाहिजे, पण मुलाची इच्छा असते की मी डॉक्टर बनली पाहिजे. तर माझ्या पालकांना पण विनंती आहे की जे मुलाला जे बनायचं ते बनवू द्या. काय असतं, आपण त्यांना फ्रीडम देतो अभ्यासासाठी, तू अभ्यास कर अभ्यास कर, पण त्यांची क्षमता तर तेवढीच असते. त्यांना माहिती आहे मला काय व्हायचं, त्यांनी पुढचा विचार केलेला असतो. तर माझ्या सर्व पालकांना विनंती आहे की आपला मुलगा फक्त यादी लक्ष ठेवा की तो काय करतोय, कुठल्या मार्गाला जातोय, चुकीच्या मार्गाला तर जात नाही ना, शाळेत जातोय की नाही जातोय, हे फक्त काय असतं. आता आम्ही बघतो मुलं मुंबईला मुलं खूप असतात, कॉलेजच्या नावावरती जातात पण ते कॉलेजमध्ये जात नसतात, कुठे गार्डनमध्ये असतात, बाहेर फिरत असतात. आई वडिलांना वाटतं की आपला मुलगा शिकतोय, शाळेत गेलाय, कॉलेजमध्ये गेलाय, पण मुलगा काय करतोय माहित नसतं. का आता ते शहर आहे, तिथे कसं असतं, आता राहणीमासाठी प्रत्येकाला जॉब धंदा करायला लागतो. आई वडील जॉबमध्ये असतात, मुलगा काय करतो माहित नसतं. पण माझं एकच म्हणणं, भले तुम्ही शेती कामामध्ये बिझी असाल पण आपल्या मुलग्याकडे लक्ष असलं पाहिजे. शाळेमध्ये येऊन विचारलं पाहिजे सरांना, सर माझा मुलगा अभ्यास करतोय की नाही करतोय. का तर आपलं पण तेवढंच कर्तव्य, जेवढं सरांचं कर्तव्य आहे तेवढं आपलं पण कर्तव्य असतं की सरांच्या मागे लागून सर माझा मुलगा अभ्यास करतोय की नाही करतोय, त्याच्यामध्ये काय वाढ होते की नाही प्रगतीमध्ये, हे आपलं पण कर्तव्य एक विचारण्याचं का आपण पाळले म्हणून. तर माझं मी जास्ती काय बोलत नाही. आणि आमच्या गावचे रमेश मोरे यांनी मला सांगितलं की सरांना तुम्हाला भेटायचं आहे. त्या रमेश मोरेंचा मी आभार मानतो की त्यांनी मला एवढ्या मोठ्या कार्यासाठी समजले आणि सरांचा मी खूप आभार मानतो. मी मागे शिरोलीच्या टुर्नामेंट होत्या गावातल्या, तेव्हा मला तिथे आपले जाधव सर ते मला भेटले होते. तर जाधव सरांचा माझा जस्ट असं बोललं की जाधव सर सर आमच्या शाळेसाठी असं असं टी शर्ट पाहिजे होत्या, पण त्यानंतर सर एवढे मोठे मुख्याध्यापक शाळेचे माझ्या घरी आले, त्याचं मी भाग्य मानतो की सर मा-, त्यांचे चरण माझ्या घराला लागले आणि त्यांनी माझ्याकडे छोटासा शब्द, जास्ती काय मागितलं नाही. सर बोलले सर आमच्या शाळेसाठी मुलं जेवढी आहेत बासष्ट मुलं आहेत, त्यांना युनिफॉर्मची गरज आहे. तर सरांना फक्त सर मी आत्ता गावी आहे, जून महिना होता काहीतरी अकरा जूनला सर घरी आलेले माझ्या, आम्ही तेव्हा गावी होतो, काही माझ्या सहा जूनला माझ्या वडिलांच्या समाधीचा कार्यक्रम असतो, त्यामुळे गावी असतो दरवर्षी सहा जूनला. सरांना बोललो सर मी गावी आता, मला मुंबईला जायचं, मला एक महिना द्या, कारण का एक महिना लागतो कुठले पण कपडे बनवायला, कारण ते आपण रेडीमेड घेत नाही, आपण त्या मुलाच्या मापाने जे शिवतो. सरांना सर मला एक महिना द्या, एक महिना तुमचं मी काम करतो. सर मी गेल्याच्या आणि परत नंतर एकदा मुंबईला गावाला आलेलो असतो मध्ये ह्याच्यामध्ये, तर सर मला बोलले की आप-, मी जस्ट ना आम्ही त्या समाजामध्ये बसलो होतो, तर मलाच गरम व्हायला लागलं. तर मी म्हटलं सर इथे पंखा एक पण नाही का? सर बोलले नाही पंखे नाही. मला माहिती आहे की आपलं गाव महाबळेश्वर सारख्या ठिकाणी आहे, पण मे महिन्यामध्ये पंखा लागतो का ज-, जानेवारी फेब्रुवारी मार्च आपल्याकडे गरमी असते. सरांना म्हटलं सर किती पंखे लागतील? सरांनी बोलले की दहा पंखे लागतील. ठीक आहे म्हटलं तुम्हाला सर पंखे पण मी देतो. पंखेचा तर आलं, पंखे आपले रेडी आहे, सगळं रेडी आहे. दुसरं सरांनी मला सांगितलं की आपल्या जे शाळेचे विद्यार्थी आहेत लागेल, शेवटी बिरवाडी गावामध्ये नेट आपलं आलेलं आहे, मी सर त्याच्याशी बोलून घ्या, जे काय खर्च होतं मला सांगा. सरांशी मी पण बोललो आता माग, आता आमचं जस्ट बोललो पण सरांशी. सरांना म्हटलं तुम्ही काय असेल ना मला सांगा, मी करीन नक्की. शेवटी माझं पण या गावासाठी देणं लागतं, शेवटी मी पण काय लांबचं नाही, बाजूच्याच गावात नाही, शेवटी आपला शिवार आहे, शेवटी एकच बा-, हे आपली भावबंध आहे. त्यामुळे सर तुम्हाला कधी काही गरज लागली माझ्यातर्फे तर नेहमी हाक मारा, मी नेहमी हजर राहील. त्यासाठी सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद, मला एवढा मान दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
या ठिकाणी.
To we should feel proud to be a part of an Independent nation of nation rich and proud to be a live life in you, our own way. India achieved. India first Prime Minister is Pandit Jawaharlal Nehru. Jai Hind. धन्यवाद.